ओके, आपण लाईव्ह आहोत. तर शेतकरी मित्रांनो नमस्कार. मी कृषी डॉक्टर सूर्यकांत आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो भारत ॲग्रीच्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये. आज आपण या ठिकाणी kakdi लागवड 2025 वरची शेतीशाळा पाहणार आहोत, ज्याच्यामध्ये आपण काकडी पिकाची लागवडीपासून काढणीपर्यंतची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. आपल्या या आजच्या लाईव्ह शेतीशाळेसाठी कृषी एक्सपर्ट म्हणून लाभलेले आहे सतीश सोनवणे. ते तुम्हाला सुरुवातीचे 20 ते 25 मिनिटं त्यांनी जे प्रेझेंटेशन बनवलेलं आहे ते प्रेझेंटेशन समजून सांगतील. लक्षपूर्वक वेळ काढून सुरुवातीला शांतपणे प्रेझेंटेशन पहा आणि तुमच्याकडे काकडी लागवडीचे जे काही पुन्हा उर्वरित प्रश्न असतील ते प्रश्न तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये विचारा. तुमच्या प्रत्येक प्रश्नांना आम्ही या ठिकाणी उत्तर देण्याचा प्रयत्न करू. तर सतीश, सर्व शेतकऱ्यांचं आपण स्वागत करूया आणि आजचा लाईव्ह शाळेला सुरुवात करूया.
ठीक. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी पुन्हा एकदा आपलं आजच्या शेतीशाळेमध्ये सहर्ष स्वागत करतोय. आजचा विषय आहे काकडी लागवड. आता ह्या उन्हाळी हंगामामध्ये कमी म्हणजे दिवसामध्ये आणि ज्या शेतकऱ्यांकडे पाणी आहे तर ते शेतकरी काकडीमधून भरपूर असं उत्पादन मिळू शकतात. त्यामुळे ह्या जो उन्हाळा आहे मार्च आणि एप्रिल व मे त्या 3 महिन्यामध्ये मार्चमध्ये जर आपण काकडी लागवड केली तर आपल्याला निश्चितच चांगलं उत्पादन मिळेल. आता फक्त ही काकडी लागवड करताना काही बेसिक गोष्टीकडे जरी आपण व्यवस्थित लक्ष दिलं तर निश्चितच चांगल्या पद्धतीने आपल्याला उत्पादन मिळेल. यामध्ये आपण काय काय आज बघणार आहोत. काकडी लागवडमध्ये आज आपण हवामान आणि जमीन कशी असावी, लागवड कधी करावी, बियाणं करावं की रोप लागवड करावी किंवा बियाणं किती वापरावं, कोणती जात वापरावी, खत आणि पाणी व्यवस्थापन कसं केलं पाहिजे किंवा कीड आणि रोग नियंत्रण, म्हणजे 1 2 3 4 5 6 हे 6 मुद्दे आपण बघणार आहोत महत्वाचे. याच्यामध्ये पहिला मुद्दा जर बघितला, हवामान आणि जमीन कशी पाहिजे, तर शेतकरी मित्रांनो काकडी हे उन्हाळी हंगामात भरपूर उत्पादन देणारं पीक आहे. त्यामुळे याला उष्ण कोरडे हवामान खूप चांगले मानवते. पण अति थंड जर हवामान असेल तर या पिकाला ते घातक असते. त्यामुळे थंडीच्या दिवसात जर आपण बघितली काकडी तर उत्पादन जे आहे आपल्याला कमी प्रमाणात मिळतं. याला जमीन जर बघितली तर मध्यम भारी जमीन अतिशय चांगली आहे. प्रत्येक पिकाला आपण बोलतो की प्रत्येक पिकासाठीची जमीन असते पाण्याचा निचरा होणारी असावी, त्याच पद्धतीने ह्या पिकाला सुद्धा जमीन ही पाण्याचा निचरा होणारीच असावी. जो जमिनीचा pH आहे तो 6 ते 7 च्या दरम्यान असला तरी अतिउत्तम राहील.
जमीन आणि हवामान जर अशा पद्धतीने तुमच्याकडे असेल आता तर तुम्ही काकडी लागवड करायला काहीच हरकत नाहीये. त्यानंतर लागवड कधी करावी? उन्हाळ्यात जानेवारीमध्ये, आता जानेवारी समजा निघून गेलं, पण आता काही ठिकाणी आपल्याकडे बघा डोंगर भाग आहे, तर डोंगर भागात आपण मार्च एप्रिलमध्ये त्या ठिकाणी शेतकरी लागवड करतात, ठीक आहे. किंवा पावसाळ्यामध्ये जून जुलैमध्ये आपण पुढे लागवड करू शकतो. आता सध्या सगळ्यात मेन म्हणजे आपल्याला मार्च आणि एप्रिल महिना आहे, या महिन्यामध्ये आपल्याला लागवड करू शकता. त्यानंतर बियाणं व रोप किती वापरावं? आता बियाणं जर असेल तर आपण काकडीचे जवळजवळ 8 ते 50 ग्रॅमचं जरी पॅकेट पकडलं तर 8 ते 9 पॅकेट आपल्याला लागतात. मग तसं पाहिलं तर 200 ते 250 ग्रॅम प्रति एकरी आपल्याला बियाणं काकडीचे लागवडीसाठी लागते. त्यानंतर रोप जर लागवड असेल, जर आपण डबल लाईन लागवड, आता याच्यामध्ये काय होतंय, डबल बेड असेल आपल्याकडे, ठीक आहे. जर बेडवरती आपण डबल लागवड करणार असाल तर आपल्याला 9680 रोप लागतात. आता हे काय होतंय, 6 फुटाचा जर बेड केला आणि त्या बेडवरती 1.5 फुटाच्या अंतराने जिगजॅग पद्धतीने जर आपण रोपं लावले डबल लाईनवरती तर 9680 रोपं बसतील. जर सिंगल लाईनवरती आपण 6 बाय 1 वरती लागवड जर केली तर 7260 रोपं बसतील. म्हणजे डबल लाईनवर, डबल बेडवरती डबल लाईन लावायची आपल्याला, तिथे 6080 रोपं लागतील आपल्याला. आणि जर त्याच बेडवरती सिंगल लाईन लागवड करायची असेल तर 7260 रोपामध्ये आपलं 1 फूट झाडामधील अंतर जर ठेवलं तर एवढी रोपं लागतील. अशा पद्धतीने तुम्ही काकडी लागवड याच्यामध्ये रोपे लावू शकता. ठीक आहे. जर तुमच्याकडे तुम्ही बियाणे म्हणजे तुम्हाला जर मंडप करायचा नसेल, आता काय होतंय, काही शेतकरी जमिनीवरती लागवड करत असेल तर त्यावेळेस आपल्याला किती फूट बेड पाडले पाहिजे, तर त्यावेळेस एक माहिती करता सांगतो तुमच्या, 4-4.5 फूट आपण बेड पाडावेत जर खाली जमिनीवर लागवड करत, कारण ऊन खूप असतं, त्यामुळे वेलामुळे जरा थंड जमीन सुद्धा गार राहील. अशा 4-4.5 फूट बेड आपल्याला योग्य राहतील. 4.5 फूट जरी बेड पाडले आणि आपण 1 फुटावरती जरी काकडी लागवड केली, 1 ते 1.5 किंवा जास्तीत जास्त 2 फुटावर, भारी जमीन असेल मध्यम तर 2 फुटावर करा, थोडी हलकी जमीन असेल तर 1.5 फुटावरती आपण लागवड करून अशा पद्धतीने काकडीचं उत्पादन काढू शकता. तर कोणती जात वापरावी? अतिशय सोपं पीक आहे एकदम. आपल्याला जास्तीत जास्त किती 2.25 म्हणजे 45 दिवसामध्ये आपल्याला बऱ्यापैकी फळं लागायला चालू होतात. 40-45 दिवसापैकी पुढे 1.5-2 महिने चांगल्या पद्धतीने फळे चालू राहतात. तर याच्यासाठी व्हरायटी जर बघितल्या तर मार्केटमध्ये सध्याला उन्हाळी काकडीमध्ये नेत्रा सीडचं आकांक्षा आहे, त्यानंतर हायवे सीडचं शायनी जी व्हरायटी आहे ती पण बेस्ट आहे लागवडीसाठी. त्यानंतर पिरॅमिड सीडची आपल्याला जिप्सी प्लस ही व्हरायटी अतिशय लोकप्रिय झालेली सध्याला सगळ्या भागात मी बघतोय जिप्सी प्लस व्हरायटी लागवड केली जाते. त्यानंतर टोकिटा सीडची रागिनी एक व्हरायटी आहे आपल्याला आणि 5 नंबरला VNR सीडची CU2 एक व्हरायटी आहे. आता यामध्ये काय होतंय, मी ठीक आहे या व्हरायटी सांगितल्या, पण तुमच्या भागात सुद्धा काही व्हरायटी तुम्ही निवडू शकता. जर तुम्ही दरवर्षी त्या व्हरायटी लावत असाल त्या व्हरायटीची तुम्ही लागवड करा. एक ठराविक शेतकऱ्यांना माहिती असेल की आपण जर नवीन शेतकरी आहात तर आपण काकडीची व्हरायटी कोणती लागवड केली पाहिजे, तर यामधली तुम्ही एक व्हरायटी निवडून निश्चितच लागवड करू शकता. पुन्हा आपल्याला ते काकडीचं ज्यावेळेस पॅकेट मिळतं तर पॅकेटच्या पाठीमागचा जर भाग जर वाचला तुम्हाला तर तिथं लिहिलेलं असतं की रब्बीमध्ये लावावी, खरीपमध्ये लावावी की समरमध्ये लावावी. त्यातली माहिती सुद्धा तुम्ही <laughs> त्या क्लेम लेबल क्लेम म्हणतो आपण त्याला, तिथली माहिती सुद्धा लेबलवरली आपण वाचू शकता. ठीक आहे, अशा पद्धतीने हे व्हरायटी नियोजन आहे. आता खत आणि पाणी व्यवस्थापन हा मुद्दा एक महत्वाचा आहे. काकडीच्या पिकासाठी आपल्याला 150 75 75 हे शिफारस आहे, म्हणजे विद्यापीठाची किंवा जी शिफारस केलेली आहे ती 150 किलो नत्र, 75 किलो स्फुरद आणि 75 किलो पोटॅश केलेली आहे, म्हणजे झाडाची ती गरज आहे. पण आता शेतकरी शक्यतो आपण ह्या पद्धतीने खत टाकत नाही. यामध्ये मग आपण काय करतो, आपल्याकडे जर बघा आता DAP असेल तर सुरुवातीला बेसल डोसमध्ये सिम्पल घ्यायचं, DAP 100 kilo घ्यायची, पोटॅश आपल्याला 50 किलो घ्यायचं आहे, म्युरेट ऑफ पोटॅश घ्यायचं आहे, PDM घेऊ नका. त्यानंतर ह्युमिक ॲसिड आपल्याला 5 किलो घ्यायचं आहे आणि सल्फर आपल्याला 90% 10 किलो घ्यायचं आहे. तर जास्त जर गरम असेल तर सल्फर तुम्ही 5 किलो जरी घेतलं किंवा घेतलं नाही तरी चालेल यामध्ये. ठीक आहे, तर आपल्याकडे DAP 100 kilo, potash 50 kilo आणि ह्युमिक ॲसिड आपल्याला 5 किलो आणि सल्फरला इथले 5 किलो घ्या किंवा 10 किलो जरी घेतलं तरी काय हरकत नाही. अशा पद्धतीने पहिला बेसल डोस करा. आता याच्यामध्ये हा बेसल डोस टाकल्यानंतर आपल्याला पुढे परत काय डोस करायची गरज पडत नाहीये, यामध्ये आपली काकडी व्यवस्थित निघून जाते. आता यामध्ये काय होतं, जर ड्रीप असेल तुमच्याकडं तर ड्रीपमध्ये नंतर आपण विद्राव्य खतं सोडू शकता. मग सुरुवातीला 19-19, त्यानंतर त्याला फुल दिसतात आपल्याला 12-61, त्यानंतर 0-52-34. ठीक आहे, अशा पद्धतीने तुम्ही 13-0-25 अशी खतं पुढे सोडू शकता. आता याच्यामध्ये काही ठराविक खतं आहेत, जर आपल्याकडे ड्रीप असेल तर ही ठराविक खतं आपल्याला ह्या काळात जशी टरबुजाला आपण करतो त्याच पद्धतीने वेलवर्गीय पिकामध्ये कॅल्शियम नायट्रेट आणि बोरॉनची सुद्धा खूप आवश्यकता असते. वेल फाटणे किंवा फळ जे आहेत काकडीचे वाकडे होतात, मग यासाठी आपण काय केलं पाहिजे, तर यामध्ये आपल्याला कॅल्शियम नायट्रेट 5 किलो आणि बोरॉन 500 ग्रॅम आपण प्रति एकरी 25 दिवसाच्या दरम्यान आपल्याला द्यायचं आहे काकडीला. बरोबर 25 दिवस झाले का कॅल्शियम नायट्रेट 5 किलो, बोरॉन अर्धा किलो आपण काकडीला जोडून द्या. यामुळे काय होईल, तुमची जी काकडीची शाईन टिकून राहील, काकडी फाटणार नाही, वेल फाटणार नाही आणि आपल्या जी काकडी एकदम सरळ राहील. त्यामुळे परत सेटिंग जे आहे सेटिंग चांगली होईल. तर ह्या गोष्टी इथं राहतील आपल्या कॅल्शियम नायट्रेट आणि बोरॉनमुळे. तर हे खत आपण 25 दिवसाच्या अंतराने काकडीला सोडावे. 2-3 वेळेस जाईल आपलं काकडी निघोपर्यंत. त्यानंतर मॅग्नेशियम सल्फेट. आता हे मॅग्नेशियम सल्फेट काकडीमध्ये का सोडायचं आहे? कारण मॅग्नेशियममुळे काय होतं, आपलं जे क्लोरोफिल कंटेंट आहे ते वाढतं, म्हणजे पानाची काळोखी वाढते, बरोबर आहे. तर काळोखी वाढली म्हणजे निश्चितच पानामध्ये अन्नद्रव्य तयार करण्याचा जो स्पीड आहे तो वाढतो, बरोबर. मग यासाठी मॅग्नेशियम सल्फेट 5 किलो एक 25 दिवसाच्या अंतराने हे सुद्धा आपल्याला सोडायचं आहे. तुमच्या हिशोबानुसार आपण 5 किलो मॅग्नेशियम सल्फेट सोडू शकता. त्यानंतर मायक्रोन्यूट्रंट्स 1 लिटर 30 दिवसांच्या अंतराने सोडायचं. तर चांगल्या पद्धतीने काकडीचं उत्पादन काढायचं आणि ड्रिप असेल तर ही खतं तुम्ही निश्चित वापरा. जसं मी सांगितलं, कॅल्शियम नायट्रेट बोरॉन 25 दिवसा, मॅग्नेशियम सल्फेट 25 दिवसाच्या अंतराने, मायक्रोन्यूट्रन 1 लिटर 30 दिवसाच्या अंतराने एकदा. ठीक आहे. आणि बाकी खतं जे आहेत विद्राव्य खतं, जसे आता सुरुवातीला काय करायचं, समजा सुरुवातीला 30 दिवस आहे, आपण 19-19 सुरुवातीला 10-15 दिवस 19-19 12-61 सोडू शकतो. त्यानंतर 12-61 प्लस 13-045 सोडू शकतो. त्यानंतर फुलं लागले 13-40-13 सोडू शकतो. त्यानंतर 0-52-34 सोडू शकतो. परत 13-045 सोडू शकतो. अशा पद्धतीने आपल्याला विद्राव्य खतं पिकाच्या अवस्थेनुसार वापरावी लागतील काकडीमध्ये. ठीक आहे. खत नियोजन झालं. पण आता एखादा शेतकरी का माझ्याकडे ड्रिपच नाहीये, मी अशा वेळेस काय केलं पाहिजे, मग खतं कशी टाकले पाहिजे? तर तुमच्यासाठी सोपा पर्याय आहे. आता ह्याच्यामध्ये काय करायचं, आपल्याकडे शेणखत असतं. तर स्वतः मी हे स्वतः पर्याय करतोय म्हणून तुम्हाला सांगतो. शेणखत असेल तर कुजलेलं चांगलं वास येणारं कुजलेलं चांगलं शेणखत घ्यायचं. कॅल्शियम नायट्रेट त्याच्यात घालायचं 5 किलो, बोरॉन एका शेणखतामध्ये घालायचं. कॅल्शियम नायट्रेट 5 किलो आहे तर 50 किलो शेणखत घ्या. बोरॉन 500 ग्रॅम आहे त्याला एक 2 किलो शेणखत घ्या. ठीक आहे. तर अशा पद्धतीने दोन्ही घालून एकत्र करा आणि जे दांड आहे आपला काकडीचा त्याच्यामध्ये जरी फेकला आपण आणि त्याच्यानंतर जरी पाणी दिलं तर चांगल्या पद्धतीने ते लागू पडेल. वरतून चिलेटेड कॅल्शियम बोरॉन, कॅलबोर नावाने मिळतं आपल्याला, कॅल्शियम बोरॉन एकत्र मिळतं, ते आपण वरतून फुलाच्या अवस्थेत परत एक 8-15 दिवसांनी स्प्रेमध्ये आपण घेऊ शकतो. म्हणजे अशा पद्धतीने कॅल्शियम बोरॉन आपल्याला मेंटेन ठेवावं लागेल. आता मायक्रोन्यूट्रन आपण फवारणीमध्ये घेऊ शकतो. म्हणजे जर तुम्हाला शक्य नसेल, आता ड्रिप नसेल तर अशा पद्धतीने आपल्या वरतून या फवारण्या द्यावं लागतील. परत मायक्रोन्यूट्रन आपल्याला 10 किलोमध्ये मिळतं, 5 किलोमध्ये मिळतं, ते सुद्धा शेणखतामध्ये घालून तुम्ही फेकू शकता काकडीला. तर अशा पद्धतीने हे खताचं एक नियोजन करता येईल तुम्हाला काकडी लागवडीसाठी. त्यानंतर <clears throat> कीड आणि रोग नियंत्रण. आता शेतकरी मित्रांनो, हा मुद्दा काकडीमध्ये सगळ्यात महत्त्वाचा आहे. आता काकडीवरती कोणते कोणते किडे पडतात? मावा, पांढरे माशी, तुडतुडे, पाने खाणारे आळी, फळातील आळी. ठीक आहे. तर ह्या पद्धतीने काकडीवर त्या किडी पडतात. मग मावा असेल तर माव्यासाठी काय करतो आपण, एक तर मार्केटमध्ये जाऊन तुम्ही धनप्रीत जे 10 ग्रॅम म्हणतो आपण, याच्यामध्ये ॲसिटामिप्रिड आहे. त्यानंतर आपल्याला आरेवा नावासारखं सुद्धा कीटकनाशक मिळतं. तर हे कीटकनाशक सुरुवातीच्या काळात आपण मावा जर असेल तर त्यासाठी फवारणी करू शकता. पांढरे माशी सुद्धा जे धनप्रीत आहे, उलाला आहे, याची आपण फवारणी करू शकता. आता बघा इथं पांढरे मासे आपला व्हायरस रोगाचा प्रसार करतात. आता काकडीमध्ये जो व्हायरस येतो तर व्हायरस रोगाचा प्रसार कोण करतं? पांढरे मासे करते. त्यामुळे याचं नियंत्रण आपल्याला करावं लागेल. त्यानंतर शेतामध्ये आपण सापळे लावू शकता, जे चिकट सापळे आहे, पिवळे, निळे, तर ते एक पीक आपण काकडी लागवड रोप लागवड केली असेल तर 8व्या 9व्या दिवशी ते लावलेत, किंवा बी लागवड केली असेल बी एक 7-8 दिवसात उगून येतं चांगल्या पद्धतीने, उगून आल्यानंतर आपण ते लावू शकतो. पिवळे निळे सापळे एकरी आपल्याला 10-10 जरी लावले तर अतिशय चांगले आहे. पिवळे थोडे 5-10 जास्त लावू शकता. तुडतुड्यासाठी सुद्धा डायमेथॉइट इमिडाक्लोरोपिड चांगला आहे, हे सुद्धा फवारणी करू. आता मी जे वरती मावा पांढरे मासे तुडतुडे सांगितले तर ह्यामध्ये कुठलंही कोणतंही कीटकनाशक घ्या, धनप्रीत घ्या, उलाला घ्या, ड्रोगरमध्ये डायमेथॉइट घ्या किंवा इमिडाक्लोरोपिड घ्या, म्हणजे स्वस्तात एक मस्त कीटकनाशक आहे, ही तुम्ही सुरुवातीला फवारणी करू शकता. आता जशी जशी स्टेज पुढे जाते की पाणी खाणारी आळी येते किंवा फळातील आळी येते, तर यासाठी काय होतं, धानुकाचं EM तुम्ही सुरुवातीला वापरू शकता. पुढे जाऊन बाहेरचं फेनस क्विक आहे हे वापरू शकता फळातील आळीसाठी. त्यानंतर मार्केटमध्ये ट्रॅप पण मिळतात, ते आपण पुढे दाखवूया. आता हे जे ट्रॅप आहेत, आता हे काकडी पिकामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे फळमाशी. फळमाशीला कंट्रोल करण्यासाठी आपल्याला SK ॲग्रोटेकचे आहे किंवा IFC कंपनीचे फेरोमोन ल्यूर प्लस ट्रॅप आहेत, तर हे तुम्ही वापरू शकता. आता हा जो ट्रॅप आहे बऱ्याचपैकी मला वाटतं आता जवळजवळ 60 ते 70% शेतकऱ्यांना आता लक्षात येते, म्हणजे काकडी पिकामध्ये किंवा वेलवर्गीय पिकामध्ये ट्रॅप लावल्यानंतर माशी कंट्रोल होते, त्यामुळे आपल्या फळ किडलं जात नाही, फळ एकदम सरळ सरळ राहतं. तर टरबूज पिकामध्ये बरेच शेतकरी लावतात आता हे. आता त्याच पद्धतीने टरबूज पिकामध्ये जो ट्रॅप आहे तोच आपल्याला काकडी पिकामध्ये लावायचा आहे, त्याच्यापेक्षा काही वेगळं काही नाही. तर ही जी जो ग्लास ट्रॅप म्हणतो आपण याला, ग्लास ट्रॅप आपल्याला एकरी 100 ते 150 फुटाच्या अंतरावरती आपल्याला लावायचे. आता जर तुम्ही जमिनीवर लागवड करत असाल तर वेलापासून 1.5 फूट वर लावा, मंडप असेल तर मंडपाला सुद्धा तुम्ही बांधू शकता अशा पद्धतीने खाली 1-1.5 फूट असं बांधून तुम्ही हे ट्रॅप 150 ते 100 ते 150 फुटाच्या अंतरावरती हे लावू शकता. एकरी आपल्याला 8 ते 10 ट्रॅप सफिशियंट आहेत. तर हे जर ट्रॅप जर लावले तर काय होईल, जी मासे आहे आता मादी आणि नर, आता काय होतं ट्रॅपमध्ये एक चॉकलेट असतं, तर शेतकऱ्याला बरं माहिती आहे, पण ज्यांना माहित नाही नवीन असेल तर त्यांच्यासाठी सांगतो, चॉकलेट असतात, हे चॉकलेट त्या ग्लासमध्ये लावलेलं असतं. मग काय होतंय, जी नरकिडा आहे तो मादीकडे आकर्षित होतो, बरोबर. मग हा नरकिडा ह्या जे केमिकल असतं याच्यामध्ये चॉकलेटमध्ये त्याकडे आकर्षित होऊन त्या होलमध्ये शिरायला जातो, होलमध्ये शिरला तर तिथं अटकून पडतो, मग त्या पद्धतीने तो मृत्युमुखी होतो तिथं. <clears throat> ठीक आहे, अशा पद्धतीने हे त्या माशीमध्ये अटकतात. आपल्याला कळून जातं का ते ट्रॅप जर उघडला तर आपल्याला किती त्याच्यामध्ये किडे अडकले, 1-2 अडकले असेल तर ओके, काही प्रॉब्लेम नाही, पण खूपच जास्त असतील तर अशा वेळेस आपल्याला फवारणी करणं खूप गरजेचं आहे. मग यामध्ये डेलिगेट असो किंवा ट्रेसर असो, जसं मी फेनस क्विक सांगितलं, EM1 सांगितलं, त्याची आपण फवारणी करू शकतो. ठीक आहे. जी किडलेली फळं आहेत तुम्हाला दिसत असेल कुठं, तर ती तोडून आपण शेताबाहेर नष्ट करावी. म्हणजे काय होईल, त्या किडलेल्या फळात सुद्धा आळी असते, त्याचा कोश तयार होतो, मग पुन्हा ती माशी तयार होते, सायकल त्यांची चालू राहते आणि खूप स्पीडने चालतं. आणि फक्त माशीचा आपण ट्रॅपमध्ये कंट्रोल करू शकतो. नंतर तुम्ही फवारणी केली तर माशी कंट्रोल होत नाही. माशी फक्त ट्रॅपमध्ये कंट्रोल करणे, आळी फक्त फळामध्ये कंट्रोल करणे, ह्या दोनच गोष्टी आपण यामध्ये करू शकतो. ठीक आहे, तर अशा पद्धतीने ट्रॅप लावा. त्यानंतर रोगामध्ये बघितलं तर डाउनी मिल्ड्यू. आता शक्यतो उन्हाळ्याच्या दिवसात हा रोग कमी राहील, कारण की उन्हाळ्यामध्ये पावडर मिल्ड्यू जास्त असतो. तर डाउनी मिल्ड्यू कधी राहील, जर आता होळी समजा आज किंवा उद्या परवा वातावरण बिघडलं, आर्द्रता वाढली, पाऊस आला, तर आर्द्रता वाढल्यानंतर डाउनी मिल्ड्यू होतो. मग पानाच्या खालच्या बाजूने पिवळं होतं, मग तोच पिवळा कलर वरच्या बाजूने येतो, म्हणजे हिरवट भाग तिथला दिसत नाही आपल्याला. ठीक आहे, तर अशा पद्धतीने नंतर पुढे पान थोडं करपलं जातं. तर अशा पद्धतीने डाउनी मिल्ड्यूचे हे लक्षण आहे. ठीक आहे, नंतर <clears throat> जसा प्रसार होईल, आता पानाचे देठ गळून दमट हवामानात हा रोग झपाट्याने वाढतो. तर याच्या नियंत्रणासाठी काय करायचं, तर द्राक्ष बागायतदार शेतकऱ्यांचं M45 सगळ्यात आवडतं बुरशीनाशक. ते शेतकरी M45चा फवारणी करतात. मग M45 40 ते 45 ग्रॅमने 15 लिटर पंपाला वापरू शकता. त्यानंतर रिडोमिल गोल्ड आहे 45 ग्रॅम ते वापरू शकता. कर्जेट नावाचं बुरशीनाशक आहे, हे सुद्धा खूप छान आहे, हे सुद्धा 45 ग्रॅम वापरू शकता. किंवा झॅम्प्रो नावाचं जे आहे ते 30 मिली वापरू शकता. तर ही जी बुरशीनाशक ही डाउनी मिल्ड्यूसाठी खूप चांगल्या पद्धतीने काम करतात. ठीक आहे, हे फक्त लक्षण लक्षात राहू द्या. दररोज जरी प्लॉटमध्ये 1-2 तास जरी, अर्धा एक तास जरी तुम्ही फिरले किंवा 4-5 दिवसातून 2 तास जरी फिरले तर तुमच्या लगेच लक्षात येतं ते लक्षणं. त्यानंतर पावडरी मिल्ड्यू. आता पावडर मिल्ड्यू काय, पानाच्या खालच्या बाजूला पिठासारखी एक पांढरी बुरशी वाढते. आता पान जर तोडलं तर आपल्या खालच्या बाजूला दिसते, मग ते हळूहळू वरती वाढते. सेम डाउनी मिल्ड्यू सारखे लक्षणं दिसून येतात, आधी खालच्या बाजूला मग वरच्या बाजूला. ठीक आहे, जुने जे पान असतात ते एकदम सुकट येतात. ढगाळ हवामानात किंवा रोगाचा वाढ मोठ्या प्रमाणात होते, त्यामुळे ऊन जास्त असेल त्यात सुद्धा हा रोग जास्त, आर्द्रता आली, ऊन वाढलं तर ह्या वेळेस सुद्धा जास्त या रोगाचा प्रसार होतो. तुम्हाला डाउनी मिल्ड्यू किंवा पावडर मिल्ड्यू खालच्या पानावरतीच दिसून येते, जुन्या पानावर दिसून येतात, शक्यतो नवीन कवळ्या पानावर तुम्हाला दिसून येणार नाही. त्याच्यासाठी सुद्धा रोको जे थायपिनाइट मिथाईल आहे ते 15 ग्रॅम आपण वापरू शकता. त्यानंतर टाटाचं ताकद आहे हे तुम्ही 30 ग्रॅम वापरू शकता. बाहेरचं न्यूटिव आहे 10 ग्रॅम वापरू शकता. अजून भरपूर काही बुरशीनाशक पावडर मिल्ड्यूमध्ये सध्या मी 3 सांगितले. ठीक आहे, 15 लिटर पंपामध्ये मिसळून वापरू शकता. तर यामध्ये जे कीटकनाशक आहे किंवा बुरशीनाशक आपण सांगितले तर त्याच्यामध्ये स्टिकर आपण वापरून फवारणी करावी तर निश्चितच आपले चांगले रिझल्ट मिळतील. कुठेतरी पावडर मिल्ड्यूचं एखादं पान दिसत असेल ते तोडून जरी नष्ट केलं तर बऱ्यापैकी त्याचा प्रसार होणार नाही.
सगळ्यात आता ह्याच्यामध्ये आणखीन महत्त्वाचं आहे की काकडीवरती जो मोझॅक व्हायरस होतो, ठीक आहे, तर मोझॅक व्हायरससाठी आपण काय केलं पाहिजे? तर याच्यामध्ये मोझॅक व्हायरस आहे. मोझॅक व्हायरस आल्यानंतर आपल्याला लगेच लक्षण दिसून येते की पानाच्या शिरा शिरा हिरव्या दिसतात, पानात पूर्ण पिवळं दिसतं, ठीक आहे. असे आपल्याला त्याच्यावरती लक्षण दिसून येतं. ह्याचा प्रसार जे आहे पांढरे मासे करते. मग याच्या प्रतिबंधात्मक उपाय म्हणून आपण पिवळे निळे चिकट सापळे लावणे, पिवळे चिकट सापळे जास्त लावणे, ठीक आहे. तर रसशोषक किडीसाठी आपल्याला हे सापळे लावावे लागतात, जसं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं. आता याच्यामध्ये मी एक काय केले, कॉम्बिनेशन तयार केले शेतकरी मित्रांनो. यामध्ये आपण काय केलंय, उलाला आहे, एक कीटकनाशक आहे, ठीक आहे, फ्लोनिकामाइड जो त्याच्यामध्ये घटक आहे. त्यानंतर चिलेटेड झिंक घेतलं आपण, जे व्हायरस ग्रसित जे पान असतं त्याला थोडे म्हणजे कुठं चुरडा झालेलं थोडं असतं किंवा कुठं पिवळं असतं त्याचे काळू घेईल. नंतर स्टिकर याच्यामध्ये घेतलं म्हणजे फवारणी चांगली चिटकून राहील, फवारणी चांगली झाडामध्ये पसरेल. तर यासाठी पहिली फवारणी करायची आपल्याला 6 ग्रॅम उलाला, 20 ग्रॅम चिलेटेड झिंक 12% आणि स्टिकर 4 ml ही 15 लिटरसाठी पहिली फवारणी करून घ्या. ही फवारणी केल्यानंतर आपल्याला काय करायचं, तिसरा दिवस उजाडून द्यायचा. तिसऱ्या दिवशी काय करायचं, आपल्याला IFC कंपनीचं एक व्हायरो फ्री मिळतं किंवा तुम्हाला कुठल्याही कंपनीचं एक व्हायरो फ्री मिळालं, त्यामध्ये काय होतं, IFC कंपनीचं आपण व्हायरो फ्री घेतलं तर 45 ते 60 ग्रॅम आपण 15 लिटर पंपाला घ्या. त्यानंतर 50 मिली याच्यात एक आपल्याला स्टॉनिक टाकायचं. मग IFCचं बिओन आहे, याच्यामध्ये जे अमिनो ॲसिड आहे, ठीक आहे, तर बिओन आपल्याला 50 मिली घ्यायचे पंपाला. त्यानंतर 30 मिली आपल्याला जेनेक्सचा घ्यायचा, म्हणजे याच्यामध्ये सिलिकॉन आहे 2% मध्ये. तर ही फवारणी आपल्याला तिसऱ्या दिवशी करायची. तर अशा पद्धतीने जर आपण फवारणी केली, सो पहिली फवारणी कधी केली आपण, पहिल्या दिवशी, पहिल्या दिवसानंतर दुसरा दिवस जाऊन दिला, तिसऱ्या दिवशी परत आपल्याला ही फवारणी करायची. तर ही जर फवारणी केली तर निश्चितच आपला जो व्हायरस आहे तो व्हायरस येणार नाही, झाडामध्ये प्रतिकारशक्ती वाढेल, दुसऱ्या झाडामध्ये व्हायरस पांगणार नाही, ठीक आहे. जास्तच जर झाडावरती व्हायरस असेल तर ते झाड आपल्याला काढूनच टाकावं लागेल, ते नष्ट केल्याशिवाय पर्याय नाही. पण ही फवारणी तुम्हाला अशा पद्धतीने करू शकता. खूपच जास्त असेल तर हीच फवारणी परत 7 दिवसांनी व्हायरो फ्री साबियन आणि जेनेक्स आपण करू शकता. पण त्याआधी 2-3 दिवस आपल्याला कीटकनाशक पुन्हा एकदा एक नवीन घ्यावं लागेल. मग याच्यामध्ये तुम्ही आरेवा घेऊ शकता किंवा टाटा माणी घेऊ शकता, जे तुम्हाला अवेलेबल त्या पद्धतीने रसशोषक किडीसाठी आपल्याला घ्यायचं आहे. मग त्यानंतर 3 दिवसांनी आपण पुन्हा ही फवारणी करू शकता. तर हे जर अशा पद्धतीने व्हायरसचं तुम्ही नियोजन करू शकता शेतकरी मित्रांनो. काकडी पीक काय खूप अवघड नाही आहे, एकदम सोपं आहे. काकडी पीक भरपूर शेतकरी करतात, चांगल्या पद्धतीने सोपं पीक आहे, आपण निश्चितच करावं. याच्यात उत्पादन पण चांगलं मिळतं. कमीत कमी आपली एकरी 20 टन, कोणी शेतकरी 40 टनाचं काहींचं टार्गेट आहे, आपण 20 टन धरू शकतो. तर ठीक आहे, तर 20 टन जरी निघाली तर चांगल्या पद्धतीने तुम्हाला पैसे मिळतील. त्यामुळे आपल्याकडे जर पाणी असेल तर निश्चितच तुम्ही काकडी लागवड करा. ठीक आहे, यावर्षी काकडीला मला वाटतं वर्ष मी बघितलं जे 2024चं वर्ष बघितलं आणि 2025मध्ये आता चालू आहे, तर ह्या वर्षामध्ये मला काकडीचे भाव असे कमी झालेले दिसले नाही. आजही काकडी 15 रुपये मार्केटला किलो चालू आहे, कुठे 25 रुपये चालू आहे. तर अशा पद्धतीने भाव कमी जास्त होत आहेत, पण बऱ्यापैकी चांगले भाव आहेत. तर निश्चितच काकडी करा, चांगलं उत्पादन मिळेल. तर हे अशा पद्धतीने ही आपली एक माहिती होती बेसिक. ह्याच्यामध्ये मला डिटेलमध्ये अजून काही माहिती हवी असेल तर मला कमेंट करा यूट्यूबला. आपण त्या पद्धतीने व्हिडिओ बनवू काकडीवरती. वेगळं काही फक्त फळमाशीवरतीच व्हिडिओ बनवा किंवा व्हायरसवरती आणखीन काही सांगता येईल का सर, किंवा पाउंडर मिल्डू काकडीवरती येतो याच्यावरती काही सांगू शकता का, किंवा जे आता विद्राव्य खताचं मी तुम्हाला तोंडी सांगितलं की 1919 12 61 052 34, तर याचा एक आम्हाला चार्ट काही बनवता येईल का, त्या पद्धतीने आपण तुम्हाला नक्कीच माहिती देऊ. नक्की मला कमेंट करा तुम्हाला काय माहिती हवी हे जर आम्हाला कळलं तर त्या पद्धतीने आम्ही व्हिडिओ नक्कीच आपल्याला बनवण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.
ओके, ठीक आहे. सतीश, मला वाटतं की खूप चांगल्या पद्धतीने तुम्ही शेतकऱ्यांना या ठिकाणी मार्गदर्शन दिलेलं आहे.
हम्म.
सर्व शेतकरी मित्रांना विनंती आहे की तुम्हाला व्हिडिओ व्यवस्थित दिसत होता का नाही एकदा कमेंट्स करून आम्हाला सांगा. आणि तुमच्याकडे काहीही प्रश्न असतील तर हा व्हिडिओ संपल्यानंतर देखील तुम्ही कमेंट करू शकता आणि तुमच्या प्रत्येक कमेंटला आम्ही उत्तर देत असतो. त्यामुळे तुम्ही प्रश्न विचारा, नक्कीच तुम्हाला या ठिकाणी उत्तरं मिळतील. भेटूया एका अशाच नवीन एका नवीन विषयावर बोलण्यासाठी एका नवीन शेतीशाळेमध्ये एका नवीन एक्सपर्टसह. तुर्तास मला वाटतं की सतीश आपण थांबूया.
ओके, धन्यवाद सर.
ठीक आहे. हा. पाहिला युट्यूबला अडकलं अडकलं होतं काय बघ बरं सेशन आहे का?
हा, मध्ये मध्ये अडकलो होतो.
आणि तू का?